ओम श्री कुलदेवताई नमः. नमस्कार मंडळी, आपले हिंदू पंचांगानुसार यंदा म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार असून यंदा ही तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होणार असून चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे आणि उदय तिथीनुसार शारदीय नवरात्री ही तीन ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. शारदीय नवरात्रींमध्ये दुर्गा मातेच्या नऊ स्वरूपांची पूजा केली जाते, आराधना केली जाते. आपले हिंदू धर्मामध्ये नवरात्री या सणाला विशेष महत्त्व असून आपले हिंदू पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले आणि दहाव्या दिवशी देवी दुर्गा मातेने महिषासुरावर विजय मिळवला आणि तेव्हापासूनच देवी दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा करण्यात येते. नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा मातेची मनोभावे पूजा केली जाते. असं म्हणतात की नवरात्रीत देवी दुर्गा पृथ्वीवर येते आणि आपल्या सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दुर्गा मातेच्या कोणत्या स्वरूपाची आपल्याला पूजा करायची आहे, म्हणजेच कोणत्या देवीची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे, शुभ रंग कोणता आहे, माळ कोणती बांधायची आहे, त्याचबरोबर मंत्र कोणता म्हणायचा आहे आणि मातेला नैवेद्य कोणता अर्पण करायचा आहे याविषयीची तसेच इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. शारदीय नवरात्रीचा पहिला दिवस येत आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आणि या दिवशी नवदुर्गेचे प्रथम स्वरूप असलेल्या शैलपुत्री मातेची पूजा केली जाते. शैलपुत्री देवीचे स्वरूप. शैलपुत्री देवीच्या ललाटावर म्हणजेच कपाळावर अर्धचंद्र स्थापित असून देवीच्या उजव्या हातामध्ये त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. नंदी हे शैलपुत्री देवीचे वाहन असून शैलपुत्री देवीला वृषभारूढा असंही संबोधलं जातं. देवी सतीने हिमालय कन्येच्या रूपात जन्म घेतला, तीच पुढे शैलपुत्री नावाने ओळखली देखील जाऊ लागली. नवरात्रीतील पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीचे पूजन केल्यास चंद्र नाहीसा होतो अशी मान्यता असल्याचं देखील म्हटलं जातं. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दुर्गा मातेचे प्रथम स्वरूप असलेल्या शैलपुत्री मातेची षोडशोपचार पूजा केली जाते. शैलपुत्री देवीचे आवाहन सर्व नद्या, तीर्थ आणि दिशांनी केले जाते. शैलपुत्री माता ही हिमालय कन्या असल्यामुळं शैलपुत्री देवीला बर्फाप्रमाणेच पांढरा रंग हा अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच शैलपुत्री देवीची पूजा करत असताना पांढऱ्या फुलांनी आपल्याला पूजा करायची आहे. तसेच या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान करणं किंवा पांढऱ्या रंगाच्या वस्तू मातेला अर्पण करणं अतिशय शुभ मानलं जातं. तर या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा करत असताना आपल्याला जो मंत्र म्हणायचा आहे तर तो मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः. पुन्हा एकदा मंत्र सांगते, ओम देवी शैलपुत्रे नमः.
हा मंत्र आपल्याला शैलपुत्री मातेची पूजा करताना म्हणायचा आहे. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशीचा शुभ रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा सुख समृद्धीचं प्रतीक असून आरोग्यदायी हळद आणि सौभाग्याची हळद ही पिवळीच असते. हळदीचे आपल्या जीवनात जसे अनेक फायदे आहेत तसा पिवळा रंगही आपल्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम करत असतो. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटाला जी माळ बांधली जाते तर ती माळ आहे खाऊच्या पानाची म्हणजेच नागवेलीच्या पानांची. तर तुम्ही ही पानं घेत असताना नऊ सात पाच याचप्रमाणे तुमच्या इच्छेनुसार नागवेलीच्या पानांची माळ तुम्हाला घटाला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी बांधायची आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा झाल्यानंतर आपल्याला शैलपुत्री मातेला गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे, अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर गाईच्या दुधापासून तयार होणारे जे पदार्थ आहेत तर ते पदार्थ देखील नैवेद्य म्हणून दाखवायचे आहेत. तूप हे आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असून तूप खाल्ल्याने आपली हाडं मजबूत होतात, तसेच शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचे महत्त्व म्हणजेच नवरात्रीचा पहिला दिवस हा शैलपुत्री मातेला समर्पित असून या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दुर्गा मातेच्या प्रथम स्वरूपाची शैलपुत्री मातेची आराधना पूजा केल्यानं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, आपले भरकटणारे मन स्थिर होते, देवीप्रमाणेच आपण खंबीर, निडर आणि शांत होतो आणि आपल्यावरची सर्व संकट विघ्न ही देवी माता दूर करते. आणि म्हणूनच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्याला या शैलपुत्री मातेप्रमाणे होण्यासाठी, निडर होण्यासाठी आपल्याला या दिवशी शैलपुत्री मातेची म्हणजे दुर्गा मातेच्या प्रथम स्वरूपाची पूजा करायची आहे, उपासना करायची आहे, आराधना करायची आहे. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये नवरात्रीचा पहिला दिवस, पहिली माळ, मंत्र कोणता म्हणायचा आहे, शैलपुत्री मातेला नैवेद्य कोणता अर्पण करायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचे महत्त्व, इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.